नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आंबिवली येथे आढळला 10 फूट लांबीचा अजगर. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात आंबिवली गावात दिनांक 31 ऑगस्ट 2024 शनिवार रोजी रात्री 10 वाजताच्या आसपास आंबिवली डोंगरीपाडा या ठिकाणी शेतात तब्बल 10 फूट लांबीचा आणि 15 किलो वजनाचा अजगर आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शेतात अचानक अजगर दिसल्यामुळे गावकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले. मात्र गावकऱ्यांनी प्रसंगावधान राखून योग्य पावले उचलली. घटनास्थळी उपस्थित असलेले ग्रामस्थांनी गावकऱ्यांना घाबरून न जाता शांत राहण्याचा सल्ला दिला आणि त्वरित सर्पमित्रांना फोनद्वारे संपर्क साधला. सर्पमित्र घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अत्यंत कुशलतेने आणि सुरक्षित पद्धतीने अजगराला पकडले. सुदैवाने अजगराला कोणत्याही प्रकारची इजा झाली नव्हती. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन वन विभागाच्या ताब्यात देऊन मेंढवण वन विभागाच्या जंगलात सुरक्षित सोडले जाईल, असे सर्पमित्रांनी स्पष्ट केले. त्यांनी सापाबद्दल पसरलेल्या चुकीच्या समजुती दूर करत साप हा मनुष्याचा शत्रू नसून शेतकऱ्याचा मित्र आहे, असे समजावून सांगितले. त्यांनी गावकऱ्यांना आवाहन केले आहे की घरात आणि अडचणीच्या ठिकाणी साप आढळल्यास त्याला मारू नये, तर त्वरित सर्पमित्रांना संपर्क साधावा. साप हे निसर्गाच्या जैवविविधतेचे आवश्यक घटक असून त्यांचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. सापांना मारण्याऐवजी त्यांचे संरक्षण आणि संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. साप हे आपल्या परिसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याचे अस्तित्व निसर्गाच्या संतुलनासाठी आवश्यक आहे. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा. आपण सर्पमित्र आहात, नाव तुमचं समजेल?
अमित बाबुराव मोरे, राहणार कासा.
जात काय समजेल?
ही इंग्लिशमध्ये पायथन सांगतात.
हा.
ही आहे आपल्या मराठीमध्ये अजगर सांगतात तिला.
अजगर सांगतात.
हो.
साधारणतः किती लांबी असेल?
याची नाही नाही करून 6 फूट असेल, 6, 6.5.
जास्त दिसते. 10 फुटाच्या आसपास असेल.
10 होणार, 10 एक फूट असेल.
10 एक फूट असेल.
10 फूट नाही, 8 फूट, 8 फूट.
साधारणतः कुठे कुठे पकडला? पाण्यात होता की असं बाहेर?
हा पाण्याच्या साईडला होता. ओला बसलेला होता शेतात.
आता ह्याला तुम्ही वन विभागामध्ये देणार की कसं, कुठं बाहेर जंगलात सोडणार?
वन विभागाकडे घेणार. त्यांचा एक माणूस घेऊन वन विभागाचा आम्ही मेंढवण खिंडीत राखीव त्यांची हे फॉरेस्ट आहे, त्याच्यात ते सोडणार.
त्याच्यात सोडणार तुम्ही.